महाराष्ट्रात मतचोरीचा पहिला प्रयोग कामठीतून झाला असं हर्षवर्धन सपकाळ म्हणतायत. काल मोठा मेळावा झालाय तुमच्या कामठीमध्ये.
मला तर राहुल गांधी जसे वेडे झाले आहेत, वेडे झाले म्हणेल आठ महिन्यानंतर निवडणुकीच्या आता त्यांना दिसत आहे की कामठीमध्ये, नागपूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये मत चोरी झाली. मी पहिली निवडणूक अठ्ठावन्न हजार मतांनी निवडून आलो, दुसरी निवडणूक पंच्याण्णव हजार मतं घेऊन निवडून आलो, तिसरी निवडणूक एक लाख एकतीस हजार मतं घेऊन निवडून आलो, चौथी निवडणूक एक लाख पंच्याहत्तर हजार मतं घेऊन निवडून आलो. प्रत्येक वेळी चाळीस हजार पन्नास हजारनी काँग्रेस मागे राहिली. आणि ज्या शहरामध्ये त्यांनी व्होट चोरीचा आरोप लावला, ज्या शहरात त्यांनी काल मोर्चा केला, कामठी शहरात, कामठी शहरात त्यांनी मोर्चा काढला ना कालचा, त्या शहरात पंच्याण्णव बूथ आहेत, त्यापैकी पंच्याहत्तर बूथवर काँग्रेस पार्टी समोर आहे. काँग्रेस पार्टीला बत्तीस हजार मतं आहे, मला सोळा हजार मतं आहे. मग व्होट चोरी कोणी केली आहे? हर्षवर्धन सपकाळांनी जरा राहुल गांधीचं अजून जरा मार्गदर्शन घेऊन आलं पाहिजे आरोप लावताना, किंवा जिकडे लोक तिथे तोंडाच्या वाफा फेकल्या ना, त्यांनी जरा आरोप लावताना तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे होता की इथं तर बत्तीस हजार काँग्रेसला आहे, सोळा हजार बीजेपीला आहे, ज्या शहरात तुम्ही मोर्चा काढताय. त्यामुळं केवळ येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपले कार्यकर्ते स्टेबल ठेवण्याकरता, जे कार्यकर्ते महायुतीमध्ये पक्षप्रवेश करताय ते कार्यकर्ते महायुतीत जाऊ नये, त्यांना पक्षप्रवेश त्यांचा थांबवावा, त्यांना हे खोटे निवडून आलं, हे खोटे निवडून आलं असं सांगून त्या ठिकाणी आपलं जे पार्टी त्यांची फुटता आहे ती थांबवण्याकरता त्यांनी केलेला हा कार्यक्रम आहे.